आणूर गावाच्या यात्रेसाठी पाहुण्यांच्या घरी आलेले नदीवर धुणं धुण्यासाठी गेले, त्यामध्ये बुडून चौघांचा मृत्यू झालेला आहे. आणूर गावाच्या यात्रेसाठी पाहुण्यांच्या घरी आलेले नदीवर धुणं धुण्यासाठी गेलेले होते, त्यामध्ये चौघांचा मृत्यू झालेला आहे. जितेंद्र लोकरे आणि रेश्मा येळमल्ले, सविता कांबळे, यश येळमल्ले अशी बुडालेल्यांची नावं आहेत. अतिशय दुर्दैवी आणि धक्कादायक अशी ही घटना घडलेली आहे. आणूरच्या यात्रेसाठी पाहुणे आले, मात्र त्यांचा बुडून मृत्यू झाला. अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी रणजित मांजगावकर यांच्याकडून. रणजित, आपण बघतोय अतिशय दुर्दैवी अशी बातमी समोर येते, नेमकं काय घडलं सविस्तर?
या गावची यात्रा होती आणि यात्रेला मोठ्या प्रमाणामध्ये पाहुणे आले होते. दुपारचं जेवण झाल्यानंतर घरामध्ये साधारण जी धुणी असतात ती धुणी धुण्यासाठी नदीला अनेक लोक जात असतात. त्यानिमित्तानं धुणं आणि अंघोळ दोन्ही गोष्टी होत असतात. तर याच वेळी या घरातील 4 व्यक्ती हे कपडे धुण्याच्या बहाण्यानं या नदीकाठी गेले होते आणि त्याच वेळी त्यांचा बुडून मृत्यू झालेला आहे. यामध्ये चौघांचा समावेश आहे. सध्या दोघांचं प्रेत सध्या काढण्याचे प्रयत्न चालू आहेत. 2 जणांचे प्रेत सध्या स्थानिक नागरिकांनी नदीच्या बाहेर काढलेले आहेत. या गावावर शोककळा पसरलेली आहे. या परिसरातले आमदार हसन मुश्रीफ सध्या परदेशी वारीवर जरी असले तरी त्यांनी 3 वाजता या संपूर्ण घटनेची माहिती घेतली. त्यांना ही माहिती समजताच त्यांनी या गावी त्यांचे काही लोक पाठवून ही माहिती घेतली. तसंच काही मदत लागते का याची पाहणी देखील केलेली आहे. पण यात्रेच्या निमित्ताने जे पाहुणे आले होते त्यांचा अशा पद्धतीने दुर्दैवी मृत्यू बुडून झाल्यानं या गावामध्ये शोककळा पसरल्याचं पाहायला मिळत आहे.
निश्चितच रणजित, धन्यवाद दिलेल्या सर्व अपडेटसाठी.